हॅलो नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत फ्रीजची deep cleaning कशी करायची. त्यासोबतच आपल्या ज्या काही भाज्या असतात, पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा भाज्या खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या भाज्यांची काळजी कशी करायची आणि ती फ्रीजमध्ये आपण कशा प्रकारे ऑर्गनाईज करायची हे पाहणार आहोत. आता बघा, बऱ्याचदा फ्रीजची आतून बाहेरून सगळीकडून आपण cleaning करून घेतो, परंतु हा जो बाजूचा रबर दिसतोय तो रबर पहा किती घाण झालेला आहे. हा रबर कधी आपण क्लीन करतो का? फ्रीजची cleaning म्हणजे काय, तर आतले कप्पे आणि बाहेरचा ड्रॉ आपण एवढंच सगळं साफ करून घेतो, परंतु बाजूचा जो रबर असतो त्यामधली घाण तशीच असते. ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे की ती कशी साफ करायची. सर्वात अगोदर फ्रीजमधलं सामान काढून घेतलं आणि त्यानंतर ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या भाज्या मी धुवून सर्वात अगोदर फॅन खाली सुकायला ठेवल्या, जेणेकरून फ्रीज आपलं पूर्ण साफसफाई होईपर्यंत ह्या भाज्या छान अशा सुकतील, म्हणजे नंतर आपण यांना छान अशा पुसून ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. त्यानंतर फ्रीजमधले कंटेनर आणि जे काही फ्रीजमधलं सामान आहे ते सगळं, म्हणजे जे भांडे आहेत ते सगळे मी बाहेर काढून घेतले. तर आपल्याला हे सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण इथे फ्रीज cleaning ला चालू करणार आहे. आता जो रबर क्लीन करायचा आहे तो रबर कशा प्रकारे आपण क्लीन करू शकतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, अजिबात कुठेही स्किप करू नका, कारण त्या रब्बरच्या जागी ना भरपूर सारे तिथे झुरळं असू शकतात किंवा मग झुरळांनी त्यामध्ये अंडी घातलेली असू शकतात, हे मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर हा रबर क्लीन करण्यासाठी ना मी इथे एक लिक्विड बनवून घेतलंय, तर यामध्ये विनेगर आणि थोडंसं पाणी आहे. या लिक्विडनेच आपल्याला हा पूर्ण जो रबर आहे तो सगळा असा क्लीन करून घ्यायचा आहे. आता नंतर मी तुम्हाला जवळून दाखवतेच. हा रबर तसं तर ना म्हणजे तिथून आपण काढून बाहेर घेऊही शकतो आणि साफ करून परत लावूही शकतो, परंतु हा जर रबर काढला तर तो आपल्याला व्यवस्थित लावता आला पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला ही जी ट्रिक सांगितली ती अगदी तो रबर न काढता जागच्या जागेवरती आपण कशा प्रकारे तो रबर क्लीन करून घेऊ शकतो हे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे पहा, तुम्हाला इथे दिसतच असेल, आपण तो जो काही विनेगरचा आणि पाण्याचा स्प्रे होता तो सगळा पाण्याचा स्प्रे तिथे करून घेतला आणि त्यानंतर एका ब्रशच्या साहाय्याने मी त्या ज्या काही खाचा आहेत त्या सगळ्या अशा घासून घेते. त्यामध्ये ना खूप सारी घाण जमलेली होती. बऱ्याचदा आपण काय करतो, फ्रीजच्या आतून बाहेरून deep cleaning करतो, पण ह्या रबरकडे लक्षच देत नाही, त्याच्यामुळे ह्यामध्ये खूप सारी घाण जमा होते. ह्या रबरचा जो एक कोपरा आहे ना तो मी थोडासा उचकला, जेणेकरून मला बघायचं होतं हा रबर बाहेर निघतोय का नाही. तेव्हा मला कळलं त्यामधून ना अगदी 2-3 झुरळं बाहेर निघली छोटी छोटी, आणि आतमध्ये अगदी छोटी छोटी अशी घाण होती, जसं की झुरळांची अंडी असतात त्याप्रमाणे. त्यामुळे म्हटलं नाही, आज फ्रीजची cleaning तर मला करायचीच आहे, त्यासोबतच मी ह्या रब्बरची पण cleaning करून घेते. आणि जेव्हा आपण स्प्रे बनवलाय ना त्या स्प्रेमुळे ना झुरळं पण नाहीशी होतात, त्याच्यामुळे मी सगळीकडेच तो स्प्रे म्हणजे मारून घेतला. तर रबर उचकतो, त्याच्या खाली जी जागा असते तिथे सुद्धा हा स्प्रे मी करून घेतला, जेणेकरून जरी झुरळं त्यामध्ये असतील तर ती झुरळं मेली जातील किंवा मग बाहेर निघतील.
तर इथे पहा बाजूचा जो रबर आहे त्या रबरवरती पण मी स्प्रे करून घेतलं. आता जर आपल्याकडे वेळ असेल ना तर आपण हे स्प्रे करून म्हणजे 5-10 मिनिट थांबू शकतो. त्यामुळे काय होतं ना, ही घाण म्हणजे लगेच अगदी आपण एकदा म्हणजे एखाद्या कापडाने जरी पुसून घेतली ना तरी ती घाण निघायला लगेचच म्हणजे लगेच ती घाण निघते. हा जो स्प्रे ना हा किचनमध्ये बऱ्याचशा आपल्या कामांसाठी उपयोगी येतो. तर इथे पहा मी सगळी म्हणजे बाजूची साईड आणि जी काही वरची साईड होती ती सगळी घासून घेतली. आता तुम्ही इथे बघत असाल किती घाण निघली येते. तर बरेचसे काळपट डाग म्हणजे काळपट चिकट डाग त्याच्यामध्ये जमा झालेले होते, पण स्प्रेमुळे लवकर निघायला मदत झाली. आता त्यानंतर आपल्याला एक असं खराब झालेलं कापड घ्यायचं आहे, जे आपण म्हणजे खराब जरी झालं तरी परत आपण टाकून देऊ शकतो. आणि अशा प्रकारे म्हणजे जी वरची ती रबरची स्ट्रीप आहे ती रबरची स्ट्रीप अशी पुसून घ्यायची त्या कापडाने. ते कापड थोडंसं ओलं करून घ्यायचं जेणेकरून म्हणजे ती जी काही घाण आहे ना त्या कापडाला लवकर लागेल. तर पहा ज्या प्रकारे मी इथे पुसून घेतोय ना अशा प्रकारे म्हणजे त्या कापडाने आपण इथे सगळं पुसून घ्यायचंय. तर एवढी सोपी ट्रिक आहे की आपण म्हणजे एक विनेगरचं पाणी मिक्स करून एक लिक्विड बनवून घ्यायचंय आणि ते लिक्विड स्प्रे करून छान असा हा रबर एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघत असाल की साईडचा जो काही रबर आहे तो किती क्लीन झालाय आणि पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवलं तर तो रबर किती खराब होता. आता हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना तर प्रत्येकाने आपापलं फ्रीज चेक करा की फ्रीज आपलं आतून बाहेरून तर स्वच्छ आहे पण हा रबर आपला स्वच्छ आहे का, आणि जर नसेल तर तुम्ही मग हे विनेगर आणि पाण्याची ही जी काही ट्रिक आहे असे एक लिक्विड बनवा आणि त्या लिक्विडने तो जो रबर आहे तो रबर छान असा क्लीन करून घ्या, जेणेकरून तिथे झुरळ वगैरे होण्याची शक्यता नाही. आता ह्या स्प्रेने मी आतला जो काही फ्रीज आहे तो सगळा fridge clean करून घेणार आहे. ॲक्च्युली हा जो स्प्रे खूप छान आहे, याच्यामुळे झुरळ होत नाही किंवा कोणताही म्हणजे घाण असा दुर्गंध येत नाही. अगदी लवकर आता इथे पाहिलं असेल जे डाग असतात ना तर ते डाग लगेच निघले जातात. तर पहा आतून आणि बाहेरचा जो काही डोर आहे ना तर डोर मी ह्या स्प्रेनेच म्हणजे क्लीन केला. शक्यतो फ्रीजला आपण कोणत्याही प्रकारची जास्त घासणी किंवा पाणी वगैरे लावायचं नाही, कारण आपण जर फ्रीजचा व्यवस्थित मेंटेनन्स ठेवला तर फ्रीज आपल्याला म्हणजे दीर्घकाळ टिकतो, फ्रीजही आपल्याला छान असा मेंटेनन्स देतो. त्याच्यामुळे ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात ना त्यांची स्पेशली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण त्या वस्तू आपण सारख्या सारख्या घेऊ शकत नाही. एकदा घेतलेली वस्तू आपल्याला बरेच काळ टिकवायची असते. त्याच्यामुळे म्हणजे ज्या काही घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यांची आपण व्यवस्थित काळजी घ्यायची, साफसफाई ठेवायची आणि साफसफाई करताना त्यांची काळजी देखील घ्यायची. आता जे काही आतले काचेचे भांडे, कंटेनर वगैरे आहेत ना तर हे पुसून घेण्याच्या ऐवजी मी घासून घेतले. घासून घेतले म्हणजे ना महिनाभर काहीच टेन्शन नाही. महिना 2 महिने जरी आपण फ्रीजची अगदी deep cleaning नाही केली ना तरी चालते. तर पहा इथे सगळे कंटेनर वगैरे लावून घेते. आता सगळ्यात मेन गोष्ट माझी म्हणजे सांगायची राहिली की फ्रीजमध्ये जो काही बर्फ होतो ना, आता जेव्हा मला फ्रीज साफ करायचा असतो त्याच्या आदल्या दिवशीच मी फ्रीजचं बटन प्रेस करून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवसापर्यंत ते बर्फाचं पूर्ण पाणी होऊन जातं. मग म्हणजे फ्रीजच्या खालची बाजू किंवा मागची साईड पण साफ करून होते आणि फ्रीजची म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंगच होते.
तर सगळे कंटेनर वगैरे लावून घेतले. आता मी करणार आहे इथे ज्या काही भाज्या आहेत त्या मला ऑर्गनाईज करून ठेवायच्या आहेत आणि त्या पावसाळ्यामध्ये आपण कशा ऑर्गनाईज केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगते. आता एवढे दिवस ना ज्या काही पिशव्या होत्या मी सगळ्या भाज्या माझ्या पिशव्यांमध्येच ठेवायची, तर त्यामुळे ना म्हणजे माझ्याकडे डबे नव्हते, जे काही भाजीला वगैरे आपले पार्सलचे डबे असायचे ना त्या डब्यांमध्ये मी ऑर्गनाईज करून ठेवत होते. पण जर पाव किलो भाज्या असतील ना तर त्या पाव किलो भाज्या त्या डब्यांमध्ये बसत नाही, त्यामुळे मग हे जे काही स्क्वेअरचे डबे आहेत तर हे मी 6 डबे मार्केटमधून विकत घेऊन आले, जेणेकरून मला फ्रीजमध्ये छान अशा भाज्या ऑर्गनाईज करून ठेवता येतील. आणि सध्या पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे भाजीपाला ओलसर असतो आणि बऱ्याचदा त्याच्या म्हणजे चिखल पण लागलेला असतो, त्यामुळे ना आणल्या आणल्या आपण सगळा म्हणजे आठवडी बाजार जर असेल तर आपण एकदमच बाजार घेऊन येतो. भाज्या जर आणल्या तर छान अशा धुवून फॅन खाली सुकायला ठेवायच्या आणि पूर्ण सुकल्याच्या नंतर म्हणजे आपण डब्यांमध्ये भरून ठेवायच्या, जेणेकरून काय होईल आपण ज्यावेळेस सेकंड टाइम म्हणजे जेव्हा कधी भाजी करायला घेऊ त्यावेळेस आपल्याला धुवायची गरज पण नाही आणि भाजीपाला लवकर खराब पण होणार नाही. तर इथे पहा अशा प्रकारे मी सगळा भाजीपाला फ्रीज साफ करायच्या अगोदरच स्वच्छ धुवून ठेवलेला, जेणेकरून फ्रीज आपला साफ होईपर्यंत अर्धा एक तासामध्ये फॅन खाली हा भाजीपाला छान सुकला जाईल. भाजीपाला सुकल्याच्या नंतर आपल्याला ह्या कंटेनरमध्ये डब्यामध्ये छान असा भरून घेता येईल. तर पावसाळ्यामध्ये भाजीपाल्यावरती खूप सारं पाणी असतं, हिरव्यागार म्हणजे ज्या काही पालेभाज्या असतात, जर आपण पालेभाज्या आणल्या तर त्या म्हणजे साफ करून धुवून जरी ठेवल्या तरी त्या 1-2 दिवसामध्ये लगेच करून टाकायच्या, नाहीतर मग पाण्यामुळे त्या भाज्या खराब होतात. तर हे जे डब्बे आणलेत ना हे डब्बे खूप छान आहेत, म्हणजे पाव किलो भाजी याच्यामध्ये पाव किलोला वरतीही भाजी याच्यामध्ये छान अशी बसते. तर मी पहिल्यांदाच म्हणजे माझं फ्रीज ऑर्गनाईज करायसाठी असे विकतचे डब्बे आणलेत, नाहीतर एवढे दिवस मी भाजीचे डब्बे किंवा मग पिशव्याच वापरत होते. आता इथे बघा ह्या डब्यामध्ये छान अशी कोथिंबीर मी अगोदरच निसून वगैरे ठेवलेली होती, तर ती त्यामध्ये ठेवून दिले. कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का, डब्यामध्ये कोथिंबीर ठेवल्याच्या नंतर ना त्याच्यावरती एक असं पेपर अंथरून ठेवायचा आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर लवकर म्हणजे पिवळी पडत नाही. तर इथे भरपूर मिरच्या गावावरून आणलेल्या, तर त्यांची देठं काढायची आणि परातीत ठेवल्यामुळे त्या व्यवस्थित सुकलेल्या नाहीयेत, त्यामुळे मी त्यांना अजून सुकून देते. पूर्ण सुकल्याच्या नंतर मी त्या मिरच्या सगळ्या परत अशा डब्यामध्ये ठेवून देते. आता भाज्या धुतल्याच्या नंतर पण आपण भाज्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्यात, नाहीतर मग डब्यामध्ये म्हणजे बंद डब्यात ठेवल्यामुळे त्या खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे मी मिरच्या लगेच भरून ठेवून म्हणजे ठेवत नाही, नाहीतर त्या सडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मग मी आता परत त्या कापडावरती अंथरून ठेवणार आणि छान अशा नंतर म्हणजे सुकल्याच्या नंतर देठ वगैरे काढून भरून ठेवणार. तर पहा अशा प्रकारे जो काही भाजीपाला, गाजर, मिरच्या, कोथिंबीर झाली, भेंडी झाली, गवार झाली, कारण आता श्रावणी सोमवार चालू झालेत आणि सोमवारच्या दिवशी आमच्याकडे ना म्हणजे बऱ्याच ठिकाणी उपवास सोडायला 5 भाज्या लागतात, तर त्याच्यामुळे ही सगळी तयारी आहे. तर त्या सगळ्या भाज्या पण मी छान अशा वॉश करून ठेवल्या आणि छान अशा या कंटेनरमध्ये भरून ठेवल्या.
तर पहा अशा प्रकारे पावसाळ्याच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये ना आपण अशा भाज्यांची काळजी घेतली पाहिजे. तर चला आता मी माझं फ्रीज छान असं ऑर्गनाईज करते. तर बाजूचा जो काही डोअर आहे तो मी पहिलाच ऑर्गनाईज करून घेतला आहे. आता हे डब्बे आहेत ना, तर हे डब्बे मी वरच्या कप्प्यामध्ये सगळे असे छान ठेवून घेते. तर हे सहा डब्बे छान असे माझ्या वरती म्हणजे फ्रीजचा जो वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये बसलेले आहेत. आता बाकीचं जे काही सामान आहे ना, म्हणजे लसूणचा डब्बा किंवा अद्रकचा डब्बा, तर ते घरातले छोटे छोटे डब्बे आहेत ना असे, त्या डब्यांमध्ये मी ठेवून देते. तर वरचा जो काही कप्पा आहे तो छान असा सगळ्या भाजीपाल्यांसाठी सेट झालेला आहे. आता खालच्या डब्यामध्ये कोथिंबीरचे देठ आहेत ते मी मसाला वाटणसाठी ठेवलेत आणि तिथे मी दुधाची तामतवली ठेवली आहे. आणि टोमॅटोसाठी आता डब्यामध्ये तर काय टोमॅटो बसणार नाही, त्याच्यामुळे मी पहिल्यापासूनच असे ह्या बाउलमध्ये टोमॅटो ठेवते. आणि अशा ज्या काही भाज्या ज्या डब्यांमध्ये आपण ठेवू शकत नाही त्याच्यासाठी मी हा जो खालचा कप्पा आहे तो करणार आहे. आणि जो मधला कप्पा तुम्हाला मोकळा दिसतोय त्या ठिकाणी आपल्या रात्रीच्या उरलेल्या भाज्या, भात, कालवण जे काही पदार्थ असतात तर ते इथे ठेवून घेणार. तर पहा अशा प्रकारे मी माझं पूर्ण फ्रीज ऑर्गनाईज केला आहे. खालचा जो कंटेनर आहे त्याच्यामध्ये डाळी म्हणजे ज्यांना किडे लागण्याची शक्यता असते त्या सगळ्या डाळी मी फ्रीजमध्ये ठेवून देते. खोबरेसुद्धा फ्रीजमध्ये ठेवते. आणि बाजूचे जे काही कप्पे आहेत तर त्या कप्प्यामध्ये सॉस झाले किंवा ज्यूस झाला, बरंचसं जे काही सामान आहे ना तर ते सगळं सामान मी इथे ठेवून घेतलं. आणि इथे पाहू शकता जो काही रबर आहे तो किती छान असा क्लीन झालेला आहे. तर बऱ्याचदा आपण या रबरकडे लक्ष नाहीच देत, आपण त्याच्यामध्ये झुरळ होण्याची शक्यता असते. आणि तुम्ही तो रबर आहे ना थोडासा उचकून पहा, त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला एक दोन झुरळ दिसतील. तर अशा प्रकारे पहा म्हणजे बाहेरचा डोर, फ्रीजच्या वरची जी काही जागा होती ना ती सगळी मी व्यवस्थित अशी ऑर्गनाईज करून घेतली. आणि अशा प्रकारे एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी माझा फ्रीज छान असा ऑर्गनाईज करून घेतलाय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की फ्रीजचा जो रबर आहे तो क्लीन कशा प्रकारे करायचा, कोणतं लिक्विड बनवायचं, फ्रीजमध्ये भाज्या कशा साठवायच्या किंवा त्या भाज्यांची पावसाळ्यामध्ये काळजी कशी घ्यायची. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.